लोकसभा निवडणुकीनंतर राज्यात नव्या राजकीय समीकरणाची चाचपणी होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. लोकसभा निवडणुकीत एमआयएम, बसपा, समाजवादी पक्ष, वंचित बहुजन आघाडी, मनसे यांच्या हाती काहीही लागलेलं नाही. मात्र या पक्षांना मानणारा मतदार मोठा आणि हक्काचा आहे. म्हणूनच हे पक्ष विधानसभा निवडणुकीला कुणाच्या बाजूने जातात याचं औत्सुक्य आहे. लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक नुकसान झालं ते अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं. जवळपास सगळे आमदार सोबत घेऊनही अजित पवार यांच्या हाती फक्त एक जागा आली आणि सगळे नवे सहकारी घेऊन सुद्धा शरद पवार यांनी सर्वाधिक जागा जिंकल्या. त्यामुळे अजित पवार यांच्या पक्षाची अधिक कोंडी झाली. लोकसभा निवडणुकीनंतर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीवर Shivsena आणि भाजप या मित्रपक्षांकडून सर्वाधिक टीका झाली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या ऑर्गनायझर या मुखपत्रात अजित पवार यांना महायुतीत घेऊन भाजपची ब्रँड व्हॅल्यू कमी झाली असे ताशेरे झोडण्यात आले. अजितदादा आणखीन थोडे दिवस थांबले असते तर आणखीन चांगलं झालं असतं अशी टीका शिवसेनेचे रामदास कदम यांनी केली. अजित पवार यांची महायुतीत कोंडी होत आहे, मित्र पक्षाकडून टीका होत आहे. त्यामुळे अजित पवार यांनी वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांच्याशी मैत्री करावी हे माझं वैयक्तिक मत आहे असं आमदार अमोल मिटकरी यांनी काही वाहिन्यांशी बोलताना सांगितलंय. हा चर्चेचा विषय झालाय. त्यावर वंचित बहुजन आघाडीच्या रेखा ठाकूर यांनी अजित पवार यांचा गट भाजपच्या युतीमधून बाहेर पडल्याशिवाय सोबत येण्याचा कुठलाही विचार केला जाऊ शकत नाही असं वक्तव्य करत संकेत दिले आहेत.